modnimb शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
modnimb ग्रामपंचायतीकडे 7 डिसेंबरला माहिती अधिकार अर्ज टाकत 1 एप्रिल 2022 ते 7 डिसेंबर 2023 या 20 महिन्याचा हिशोब मागितला होता. modnimb ग्रामपंचायतीला पाणीपट्टी, घरपट्टी, गाळेभाडे, आठवडा बाजार, दाखला फी यामधून कर मिळतो. या 20 महिन्यात 55 लाख रुपये उत्पन्न मिळाले होते. यापैकी इतर खर्च सोडता 30 लाख रुपयाचा हिशोब लपवला जात असल्याचा आरोप केला गेला आहे. याबाबत विस्तार अधिकाऱ्यांपुढे सुनावणी देखील झाली होती. त्यानंतर 7 दिवसाच्या आत माहिती अधिकार कार्यकर्ते यांना माहिती द्यावी हा आदेश देखील देण्यात आला होता, परंतु माहिती देण्यात आली नाही. त्यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ते सिद्धार्थ शेंडगे यांनी 29 फेब्रुवारीला होणाऱ्या मासिक सभेत हिशोब मांडावा व याबाबत ठराव करावा असे निवेदन दिले होते. पण त्या मासिक सभेत फक्त अर्जाचे वाचन करण्यात आले, पण हिशोब सादर केला गेला नाही व ठरावही करण्यात आला नाही. त्यामुळे याबाबत 6 मार्चला आता सिद्धार्थ शेंडगे यांनी यावर गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करत याबाबत चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे केली असून याबाबत गट विकास अधिकारी काय कार्यवाही करतात याकडे मोडनिंबकरांचे लक्ष लागून राहिले असून त्या 30 लाखाच्या हिशोबाबाबत मोडनिंबमधून सध्या उलटसुलट चर्चा रंगत असून हा हिशोब का लपवला जातोय, खरंच भ्रष्टाचार झालाय का, झाला असेल तर मग याला जबाबदार कोण, या प्रश्नावर सध्या चौका चौकात चर्चा झडत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb.